अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर दिग्दर्शक Sujay Jadhav यांनी ये रे ये रे पैसा थ्री या चित्रपटाची घोषणा केली. दोन हजार अठरामध्ये या सिनेमाचा पहिला भाग आपल्या भेटीला आला. धमाल कॉमेडी असलेल्या या सिनेमाने सगळ्यांचीच मनं जिंकली. त्यानंतर लगेचच दोन हजार एकोणीसमध्ये या चित्रपटाचा दुसरा पार्ट सुद्धा आपल्या भेटीला आला. उमेश कामत, Sanjay Narvekar, Siddharth Jadhav, Tejaswini Pandit यांच्या या चित्रपटांमध्ये मुख्य भूमिका होत्या. तर आता ये रे ये रे पैसा थ्रीच्या शूटला सुरुवात झाली आहे. यात जुन्यासोबतच नवे कलाकार सुद्धा दिसतायत. हास्य जत्रा फेम वनिता खरात यात विशेष लक्ष वेधून घेतेय.
ये रे ये रे पैसा, ये रे ये रे पैसा, ये रे ये रे पैसा.
येत्या एक नोव्हेंबर दोन हजार चोवीसला हा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. तुम्ही ये रे ये रे पैसा थ्री हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.